हाय फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर चला, चहा पाणी झालं का नाही? आज बघा, सकाळी सकाळी व्हिडिओ घेतला आहे मी. आता म्हटलं तनिष्काला आमच्या नाश्ता बनवायचा आहे. तनिष्कासाठी मी नाश्ता बनवते आहे. तर बघा, आमची तनिष्का बघते आहे TV. तर आता मी इथे बनवते नाश्ता. नाश्त्याला आहे गव्हाच्या पिठाचा हलवा आणि तिथे दूध ठेवले तापवायला, कारण काय पीठ लगेच जळून जातं. हे बघा, लई बारीक आचेवर भाजावं लागतं, नाहीतर लई काळभंगार होते. मग असं लालसर पीठ भाजायचं. तर चला मित्रांनो, आता मी बनवते तनिष्कासाठी नाश्ता. आणि तनिष्का आमची बघा काय खाती. आता तिला खरं तर भूक लागली आहे. ती खातीये, काय खातीये? हे बघा, हे शेंगदाणा भाजलेले खातीये. पडले का? उचल आता. तू कसं ठेवले बघा, सगळे शेंगदाणे तिने खाली सांडून टाकले. शेंगदाणे खाली सांडले बरं माहिती. आणि बघा, आता ही भरतीये आणि बघतीये TV. टीव्हीवर लावले गाणे. आणि मी इथे ठेवलाय, स्वयंपाक झालाय माझा. इथे मी दूध तापवायला ठेवले. हां हां हां, दाखवते. दूध तापवायला ठेवले आणि इथे बनवलेलं गव्हाच्या पिठाचा हलवा. तर तनूसाठी पातळ आणि इथे बनवलेली मी मुगाची डाळ आणि कांदा आणि चपाती. बघा, तिला खूप आवडतं. म्हणती वाव. गरम आहे बाई. तर आता मी ह्याच्यात टाकते थोडंसं साखरच टाकते, गुळ नाही टाकत, कारण गुळ फोडलेलंच नाही. गुळ टाकलं की भारी लागतं. आणि ह्याच्यासोबत थोडंसं मीठ टाकायचं आणि तूप टाकलेलं लई भारी लागतं खायला. तर तुम्ही पण मित्रांनो थंडीच्या दिवसात मुलांसाठी बनवत जा. आणि ह्याच्यात खूप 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 हे असतं, छान असतं, पोट पण भरतं आणि मुलांना कशी चव पण लागते. मुलांसोबत मी सुद्धा खाते, मला पण आवडतं. ह्याच्यात तुम्हाला ओवा घालायचा असेल तर ओवा पण घाला, नाही घालायचं असेल तर नका घालू, कारण ओवा घातल्याने बाधत पण नाही. गव्हाचं पीठ तसं बाधतच नाही, पण थंडीचं कसं थोडंसं चव लागते आणि गरम पडते मस्तपैकी. बघा मित्रांनो, तनिष्का खाते. कसं झालं तनिष्का? छान झालं? म्हणा या खायला. हा, या खायला. काय बघा, आता मी पण घेतलंय, मी एक घास असंच घेतलंय. बघा, छान झालंय. तर चला मी या मित्रांनो नाश्ता करायला. काय मग थंड होऊ दे ना. बघा, गरम लागते तर वरडती, आता थंड होऊ तर तिला पण दम नाही आहे. हिमांशू पण आला. आता तनिष्काचा नाश्ता झाला, आता हिमांशूचा नाश्ता चाललाय. आता रात्रीचं काय होतं, भात होता, तर मी तो फ्राय केला, लेमन राईस करून टाकला त्याचा. बघा, हे लिंबू आहे, हे लेमन राईस करून टाकला. आता हिमांशूला म्हणते जिओ. हिमांशू, चला नाश्ता करायला.
सांग ना.
चला, हिमांशू आला, खूप भूक लागली, कारण सकाळी नुसतं एक कप कॉफीच पिऊन गेलता. तर चला या मित्रांनो नाश्ता करायला.